आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई कडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ना ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटके बन मिळते भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय रायत राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हाही ते येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणायला गेलं तर महिला गे इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या गांगां शिव्या दिल्या असत्या आम्हालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा अर्थ असत की हा खानदेश आहे कानमाईचा देश आहे खानदेश आहे ये इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडगव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात जी ते चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन आला हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला गिरीश भवनाची चिल्लर टाकली राम बोलो भाई राम बजा द्या का आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाहीये मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेंद्रजींच्या समोर ना ना की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे खरं राजाराम राऊतची औलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुंड्या तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मतं घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला की ते उपर ना असं करतो असं करतो काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का बाळासाहेबांच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीब गरीबांचा विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे विश्वाचा सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे दस साल में पाकिस्तान की फट्टी है मोदीजी की गॅरंटी है मोदीजी म्हणजे आसा असा माणूस है तिच्या माणसाला या देशाची पूर्ण जगायला दिली आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगान आमच्या दोघ बहिणी उमेदवार आहेत तिला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मत दिले राऊ तेरा क्या हो रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालू लोकसभा चोला भान आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है अरे आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे मंदिर पन पन आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे अपने भाषण से पहले शुरुआत हो शिवाजी पार्क पर घोटे और भी कार्य करता है तमाम जमले हिंदू बांधवान भगनी माता काम देशभक्तान हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कुरान मचाया राउत लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया कहो धरती कहो गगन वही गीत दौड़ाया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदो ही लढाई रक्षाताईची लढाई नाही आहे ही लढाई स्मिताताईची लढाई नाही आहे हे पाचशे चौवेचाळीसचे उमेदवार उभे आहे ना हे नावाला उभे आहेत पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान ना रक्षाताईला करायचं आहे ना ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षा ताईला स्मिता ताईला ना करता मोदीजीना दे मतदान करायचं आहे ईमानदारो है मोदी ईमानदारो लहर आहे मोदी बैमानो जहर आहे मोदी और देश की गद्दारों के लिए कहर आहे मोदी आणि मला तरी असं वाटतं की अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिला कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेस पासून आदरणीय गुरंतराव सरोदर साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील ए टी असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षाताई असतील दोगड लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आधी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतकी नशीमान आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र फडणवीस अडीच वर्ष आम्हाला राबणाऱ्या कराव्या लागल्या करा ना भाऊ करा भाऊ करा भाऊ साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर डायरेक्ट कॅबिने आणि आता आंबड्याचे रास मला चेक करावं लागेल मंगळ ग्रहावर जाऊन मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेवजा द्या बाजूला मी राहतो रंगावरून जावं लागतंय तुम्हाला क्या, क्या रक्षात आहे नाथाबाबकू मी समजालो आणि <laughs> मला तरी असं वाटत की आमच्या या भगिनी या दोघ भगिनी उभ्या आहेत या दोघं भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे राजसभेची आहे आम आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण परवापर्यंत शांत होतो पण नाग खाजे आणि नक्की खिजे तो धंदा आहे ना <laughs> तस ते राऊत नावा ते चोट्ट येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं तर एवढी गर्दी आम्ही साहेब जमूला होतो काय एवढं होऊ नये काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या मायबापांना यांना पोट्ट्यांना मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या आहे त्यामुळे सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोश कातिल में कितना है मना तरी दम लगाओ असा दम लावा कि ये चारी मुंडे जीत जाले भाई दे। वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोड़ा सा मैं तुमको जगाता हूँ थोड़ा तुम जगा दो मेरा खातिर है तेरह तारखे का भरपूर ऊंद रहना है रह। सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या आज जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश गोंडा मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या दामनेरची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पाचोरेची लावा चाळीस गाव के चाळीसगावची लावा मामांचं तर ठीक आहे नव दिलबी चालतो नवदिल बी चालतो इकडून वाटला तरी मामा मामाकडून वाटला तरी मामा, मामा। त्यामुळे लावा पैल कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगे जन अपने यह एक कोटि -कोटी हिंदुस्तानियों का दौर उठा कर मांगेंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान धज लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वही आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह या याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते है भगवा भगवान लहराएंगे आज हम बड़ी टीका करोकानी खर धन्यवाद दिले पाइजे मैं साढ़े आठ नौ दरमियान पाळजीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे चे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना आयुष्यपत्री लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पालतीमध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी मनी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुरीने पुरी म्हणी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला दंदने जिथे कमाल दिसेल बाकी कुछ विचार करने का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रायगड लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बलदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमलाचं बटन दाबो आणि समोर त्यांचा जय हिंद जय महाराष्ट्र